Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कलामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बिग बॉस 17 हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय वादग्रस्त कार्यक्रम आहे. गेल्या काही दिवसांपासून हा कार्यक्रम प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करतोय. या बिग बॉस 17 मधील अभिषेक कुमारला थेट रितेश देशमुखचा पाठिंबा मिळतोय. बिग बॉस 17च्या नुकत्याच पार पडलेल्या भागात अभिषेक कुमारला अश्रू अनावर झाले होते. समर्थ जुरेल आणि ईशा मालवीयने नॉमिनेशन दरम्यान अभिषेकला डिवचलं. अभिषेकच्या मानसिक आरोग्याबद्दल त्यांनी नॅशनल टेलिव्हिजनवर मजा घेतली. त्यानंतर अभिषेकला अश्रू अनावर झाले होते. अभिषेकला अश्रू अनावर झालेले पाहून बिग बॉसमधील एक्स स्पर्धकांनी ईशा आणि समर्थची शाळा घेतली. तर दुसरीकडे अभिनेता रितेश देशमुख देखील अभिषेकला पाठिंबा देताना दिसून आलाय. मराठी मनोरंजन सृष्टीसाठी 2024 हे वर्ष खूपच खास असणार आहे. या वर्षात रोमॅन्टिक, ॲक्शन, थ्रिलर, विनोदी, ऐतिहासिक असे वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे प्रदर्शित होणार आहेत. श्रीदेवी प्रसन्न हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या सिनेमाचा लक्षवेधी टीजर आउट झालाय. लग्न का करावं, कोणाशी करावं याची प्रत्येकाची आपली अशी कारणं आणि कल्पना असतात. लग्नासाठी योग्य जोडीदार शोधणाऱ्या श्रीदेवी प्रसन्न या दोघांची कहाणी श्रीदेवी प्रसन्न या सिनेमात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. अभिनेता अक्षय वाघमारे आणि राकेश बापट यांच्या खुर्ची या सिनेमाचा ट्रेलर रिलीज झालाय. या ट्रेलरमधील डायलॉग्सना आणि कलाकारांच्या अभिनयानं प्रेक्षकांचं लक्ष वेधलंय. या ट्रेलरला नेटकऱ्यांची पसंती मिळते. खुर्ची या सिनेमाच्या ट्रेलरची सुरुवात मी राजवीर राजाराम देसाई एक दिवस खुर्ची आपली असणारच या डायलॉगनं होते. त्यानंतर ट्रेलरमध्ये अक्षय वाघमारेची एंट्री होते. ट्रेलरमध्ये अक्षयचा पाहिजे पाहिजे भीती पाहिजे हा डायलॉग ऐकू येतोय. अक्षय हा खुर्ची या सिनेमात सम्राट ही भूमिका साकारत आहे. बॉलिवूड अभिनेता आमिर खानची मुलगी आयरा खान आज तिचा प्रियकर नुपूर शिखरे सोबत लग्नगाठ बांधणार आहे. त्यातच आता आयराच्या लग्नाच्या तयारीला भाईजान म्हणजे सलमान खानने देखील हातभार लावलाय. मंगळवारी रात्री सलमान खानने त्याच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये आमिर खानच्या लेकीसाठी खास मेहंदी सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी सलमान खानचे घर सजवण्यात आले होते. सुख म्हणजे नक्की काय असतं ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. TRPच्या शर्यतीत देखील ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. अशातच आता या मालिकेत धमाकेदार वळण आले. शालिनी शिर्के पाटीलची या मालिकेत एंट्री होणार आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या नव्या पर्वाला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळते. नव्या कथानकासोबत अनेक नवी पात्रही भेटीला आली आहेत. मात्र ज्या पात्राला गेल्या कित्येक दिवसांपासून प्रेक्षकांना पाहायचं होतं त्या शालिनी शिर्के पाटीलची लवकरच मालिकेत एंट्री होणार आहे. मात्र आता शालिनीचा मॉडर्न अंदाज देखील पाहायला मिळणार आहे. तर Gossip कलामध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.